बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती यात्रेला भाविकांच्या अलोट गर्दीत प्रारंभ झालाय. Kolhapur आतील शेकडो भाविक यात्रेसाठी डोंगरावर दाखल झालेत. आज जोगनभावी इथं स्नान आणि लिंब नेसण्याचा विधी झाला. बुधवारी यात्रेचा मुख्य दिवस असून त्या दिवशी भरगच्च धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. दरम्यान Kolhapur आतील श्रीमती उज्ज्वला जाधव यांनी स्वखर्चानं सुमारे 150 भाविकांना यल्लम्मा देवीच्या यात्रेसाठी पाठवलंय. सौंदत्ती डोंगरावर यल्लमा देवीच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. त्यासाठी Kolhapur आतून शेकडो रेणुका भक्त ST आणि खाजगी वाहनानं रवाना झालेत. विशेष म्हणजे लेक वाचवा, लेक शिकवा, लेक घडवा हा संदेश देत अनेक यात्रेकरूंना घेऊन गाड्या यात्रेसाठी मार्गस्थ झाल्यात. यात्रेदरम्यान त्र्यंबोली देवी आणि लक्ष्मी देवीला दहीभात, कापूर, श्रीफळ, लिंबू, केळांचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर मनोळी नदीलाही नैवेद्य अर्पण करण्यात आला. भाविकांनी जोगनभावीमध्ये पोहोचल्यावर स्नान आणि लिंब नेसण्याचा विधी पार पडला. रेणुका देवीच्या यात्रेचा बुधवार मुख्य दिवस असून या दिवशी सकाळी परडी पूजन आणि रात्री देवीचा पालखी सोहळा होणार आहे. तसंच दिवसभर विविध धार्मिक विधी होतात. दरम्यान मोरेवाडीच्या श्रीमती उज्ज्वला जाधव यांनी सुमारे 150 भाविकांना स्वखर्चातून रेणुका देवीच्या यात्रेला पाठवलंय. मोहिते घोरपडे इंगवले रेणुका भक्त मंडळाच्या माध्यमातून जाधव यांनी हा उपक्रम केला. दरम्यान सर्व विधी पार पडल्यानंतर गुरुवारी सर्व रेणुका भक्त Kolhapur ला परततील अशी माहिती रेणुका भक्त प्रशांत मंडलिक यांनी दिली.